बेल आयकन क्लिक करा आणि Marathi कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
सर्वात प्रथम कॉ कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांना. पिक्चर एकदम सुपरहिट झालेला आहे. तर अं, कसं वाटतंय?
खरं तर आनंद होतोय आम्हाला सगळ्यांना,
आणि जरा मोठा आन्सर
आनंद होतोय सगळ्यांना, टीमला की चांगला सक्सेस मिळाला आणि लोकही ज्या प्रतिक्रिया देतात त्या खूप अनमोल आहेत. तर अशा शुभेच्छा तुमच्या आम्हाला असू द्यात आणि तुमचे असे शुभ आशीर्वाद असू द्यात आणि याच्यानंतर परत पुढे चांगलं करूयात.
तुम्ही काय सांगाल?
अ, खूप छान वाटतंय की सगळ्यांचा इतकं छान प्रतिक्रिया येत आहेत आणि खूप अ, सगळ्यांनी पिक्चर डोक्यावर उचलून घेतला. पन्नास दिवस झाले पिक्चर अजूनही चालू आहे थिएटरमध्ये आणि अजूनही लोकं अजूनही रिव्ह्यू पाठवतात. मी दोनदा बघितला, तीनदा बघितला, काही काही मी दहा वेळा बघितला, अकरा वेळा बघितला. त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून फार छान वाटतं आणि आपण केलेल्या कष्टाचं मोल कुठेतरी मिळालं असं वाटतंय. सगळ्यांना खरंच thank you. तुमचं असंच प्रेम, आशीर्वाद असं आमच्यासोबत राहू दे. अ, बस एवढंच म्हणेन. Thank you.
तुझा लुक तू बदललायस.
अ, हो, मी लूक म्हणजे मी अशीच आहे. तो जो तुम्ही कोमलचा लूक बघितलाय, जो मागे दिसतो, तो मूव्हीमधला ल लूक आहे. तो माझ्या कॅरेक्टरला जाणारा लूक आहे. अ, नाहीतर मी अशीच आहे. <laughs>
आज काय धमाल करणार आहात? आज सक्सेस मिळाले तुम्हाला, म्हणजे आज पन्नास दिवस तुमची मूवी खूप चालते आणि अजूनही चालते, तर मग आज सक्सेस पार्टी आपण ठेवली, तर मग त्यात तुम्ही काय धमाल करणार?
गप्पा गोष्टी करूयात आपण सगळे, दुसरं काय.
पार्टीमध्ये गप्पा गोष्टी.
हा
आज तर खरं सेलिब्रेशनचा दिवस आहे.
हा
अ, सेलिब्रेट करूया आपण सगळ्यांनी, मजा करूया. अ, पन्नास दिवस झालेत, मूव्ही चाललाय अजून पण. अ, सगळ्यांनी एन्जॉय केलं पाहिजे हा दिवस म्हणेन मी. आणि तुमचे पण कष्टाचे अ, आम्हाला भेटलेलं फळ आहे असं म्हणेन, की तुम्ही होते आमच्यासोबत म्हणून आम्हाला जास्त एक स्कोप मिळाला असं म्हणेल, की जिथे आम्ही जास्त प्रेझेंट होऊ शकलो. आणि एक असंच आम्ही सेलिब्रेट करू, तुम्ही पण करा.
हो, तुझा आनंद बहुतेक जास्त असावा कारण तुझा पहिला प्रोजेक्ट आहे आणि you never wanted to come in. तुला पिक्चरमध्ये वगैरे मी यायचं वगैरे असं काय ड्रीम वगैरे नव्हतं.
हां, हां, हां.
सडनली आले आणि एवढा मोठा सक्सेस मिळाला, त्याच्याबद्दल काय वेगळं असा आनंद वाटतोय का?
हो, म्हणजे तुम्ही जसं बोलतो बरोबर आहे, की सडनली आले आणि मोठा सक्सेस भेटला. अ, ॲक्चुअली जेव्हा बोललं तेव्हा आधीच खूप चांगला विश्वास बसला होता कराडे सरांना आणि त्यांच्या पूर्ण टीमवर, की हा बबन एक खूप वेगळ्या दर्जाचा मूव्ही आहे, जेणेकरून छान लोकांना आवडेल. त्यांचे जेव्हा स्क्रिप्ट ऐकली होती, खरं तर मी सगळं पहिलंच एक्सपिरियन्स करत होते, पण ते ऐकल्यानंतर मलाही, जे मी शे शहरातली असूनही मला फार ती स्क्रिप्ट आवडली होती. सो त्यातनं एक टेंटेटिव्ह आयडिया होती की लोकांना, यूथला सगळं मूव्ही आवडेल. आणि खूप आता मी खरंच काही सांगूच शकत नाही शब्दात, की माझा आनंद कुठल्या लेवलचा आहे की मला काय वाटतं आता. पण खूप खुश आहे मी, एवढंच म्हणेन की काही.
नाही, पण आता सरांनी म्हणजे कराडे सरांनी ॲक्च्युली मध्ये हिरोईनचा स्केच असं बनवून ठेवलं होतं तर आणि तुला सिलेक्ट केलं आणि नंतर त्यांनी तुला स्केच नक्कीच दाखवलं असेल, तर मग त्याच्या त्यावेळेला तुझी रिॲक्शन काय होती की अरे मला न बघता माझं स्केच कसं काढलं?
हो. हो, दाखवलं. अ, माझी ॲक हां, ॲक्चुअली सो जेव्हा मी ते स्केच पाहिलं तेव्हा माझं एकच होतं की ही मी आहे, फार मिळती-जुळती आहे, कसं काय झालं हे? मग मी एकदा सरांना म्हणलं की सर कसं काय हे तुम्ही घडवलं? म्हणजे माझ्या डोक्यात एक कल्पना होती जी मी ती अ, आमचे उदय मोहिते त्यांना सांगितलं. म्हणलं अच्छा, ते मला फार असं तेव्हा पण एक वेगळंच वाटलेलं की न बघता इतकं आपलं एकदम नाईंटी पर्सेंट मॅच होणारं किंवा नाईंटी नाईन पर्सेंट मॅच होणारं स्केच बनवू शकतं. तर तेव्हा भारी वाटलं. आणि स्केच आणि मूवीमधला लुक मला फार वेगळा नाही वाटला, फार मिळता-जुळता लुक आहे सगळ्यांचा.
तुम्ही ॲक्च्युली आता बबनचं जे सक्सेस आहे ते क्रेडिट कोणाला द्याल बेसिकली?
तुम्ही तुमच्या पद
कारण का टीमचं तर सगळं आहे, पण असं त्याच्यामधलं एक असं एक्स फॅक्टर काय आहे की ज्याच्यामुळे पिक्चर खूपच चालला?
टीमला तर जातच, दिग्दर्शकाला जातं आणि जो पाहणारा ऑडियन्स आहे ते सगळं श्रेय मी त्या लोकांना देतो की ज्यांनी सिनेमा उचलून धरला. म्हणजे सोशल मीडियातून आणि याच्यातून जो रिस्पॉन्स आला तर खरं तर आम्ही भारावून गेलो की पहिल्या पंधरवड्यात असा जबरदस्त रिस्पॉन्स आला की आम्हालाच कळाना नेमकं काय जादू झाली ते. आणि आता आठवा आठवडा चालू आहे तर अजूनही प्रचंड प्रतिसाद मिळतो ग्रामीण भागातून. हे अगदी पन्नासावा दिवस सेलिब्रेट करायला आम्ही सोलापूरला गेलो होतो, तितकं त्या आठवड्यात पण या आठवड्यात पण अजून इतका प्रचंड रिस्पॉन्स चालेल किंवा इतकं इतका जोर आहे असं आम्हाला वाटलं नव्हतं. पण खरंच तो जोर बघून आम्हाला अजून वाटलं अजूनही आठ पंधरा दिवस ढकलून जाते ना आपलं, अजूनही आठ पंधरा दिवस चालेल असं वाटलं.
आणि तो बबन सुरू करताना म्हणजे फाडाच्या वेळेलाच ही आयडिया आली होती का कसं सांगितलं तुला, तर तो सुरू करताना किंवा मधल्या पिरियडमध्ये वाटलं होतं की एवढा हिट जाईल म्हणून, कारण का ख्वाडाला तसं वेगळ्या रीतीचं यश मिळालं होतं आणि ह्याला वेगळ्या रीतीचं यश मिळालं, तर फायनान्शियल यश म्हणजे व्यावसायिक यश मिळेल का वगैरे ह्याची एवढी गॅरंटी होती?
हां, मग गाण्यांचं जेव्हा रेकॉर्डिंग झालं का त्याच वेळेस आम्हाला अंदाज आला की आपण ज्या मार्गाने चाललोय ना तो आपला योग्य मार्ग आहे. सुरुवाती गाण्याचं रेकॉर्डिंग केलं आम्ही, एक म्हणजे काम सुरू झालं आणि एक वर्षभरात दहा ते बारा महिन्यात पहिलं गाण्याचं रेकॉर्डिंग झालं. आता आम्हाला अंदाज आला आपण जो चाललोय तो ट्रॅक योग्य आहे आणि अशा पद्धतीने जर काम केलं आपण तर एक मोठी फिल्म होईल असं वाटलं. आता सक्सेसच्या गोष्टी त्या त्या लोकांच्या हातात आहे, ते लोकांच्या हातात आहे,
प्रत्येकाला वाटतं की व्हावं, म्हणजे त्यावेळेला कल्पना होती का एवढा मोठा सक्सेस होईल?
तसं नाही सांगता येत. आता मी लगेच असं एवढी टोकाची भूमिका नाही बोलू शकत, पण पण असं वाटलं होतं की आपण काहीतरी मोठं करूयात किंवा मोठं होतंय असं वाटत होतं काम करतानाच.
बरं, ठीक आहे. करण्यादरम्यान तुम्हाला ख्वाड आधीच्यापेक्षा थोडं जास्त, एक स्टेप पुढे.
हा हा
आता अजून पुढची स्टेप तो विचारतो की ख्वाड्याच्या वेळेला तुम्हाला बबनची स्टोरी सांगितली, आता बबन बरोबर त्यांनी कुठली स्टोरी सांगितली तुम्हाला?
हा हा चालू आहे आता, पाईपलाईन मध्ये आहे ते
आहे आहे म्हणजे सांगितलं आणि बबनपेक्षाही जास्त चांगलं होतं.
चालू आहे,
आता
तुम्ही तुमच्या नवीन लुक विषयी काय बोलाल?
जोरात चालू आहे. नाही ते तसं काही नाही, तुम्ही समजता तसं काही नाही. ते मला वाटलं की टाकलं खरडून, मग आता काय
गरमी गरमी आहे म्हणून गरमी वाढली.
नाही, गरमीचा नाही विषय, पण बरेच दिवस केस वाढवले होते, दोन वर्षे मी प्रत्येक वर्षी टक्कल करायचो आणि ह्या वर्षी करायला मिळावं मला वाटलं आणि मी टाकलं खरडून. मग
पण हा लुक नवीन पिक्चरसाठी आहे का?
नाही तसं नाही काय,
हा म्हणजे आहे, त्यांनी लाजत नाही म्हटलं ते म्हणजे आहे.
नाही तसं नाही.
अच्छा, तुला काही वेगळ्या ऑफर्स वगैरे आल्या आहेत का ह्या पिक्चरच्या यशानंतर वगैरे?
सॉरी?
ह्या चित्रपटाच्या यशानंतर तुला काही फिल्मच्या दुसऱ्या काही ऑफर्स आल्या आहेत की तुला ह्याच्यामध्येच करिअर करायचं आहे का?
अ, अजून अशा ऑफर्स वगैरे मी म्हणेल तर माझ्यापर्यंत नाही, पण अ, ह्या प्रोडक्शन टीमपर्यंत येत आहेत आणि अजूनही तेच बघते सगळं असं म्हणेन मी. सो अजून माझ्यापर्यंत डायरेक्टली आलेलं नाही, प्रोडक्शन टीममध्ये.
पण तुला ह्याच फील्डमध्ये करिअर करायचं आहे का?
हो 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 याच फील्डमध्ये क- मला करिअर करायचं आहे, for sure.
आवडेल. आणि both of you best of luck for the next movie also, आणि याच्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
धन्यवाद.